नमस्ते, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला वांगी भात. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतंय, चला तर मग बघूया. काटेरी वांगी घेतली आहेत, पाव किलो वांगी आहेत ही. आणि फोडणीसाठी जिरे, मोहरी, हळद आणि हिंग आणि खडा मसालासुद्धा घ्यायचा आहे. 4 ते 5 लवंग, त्याच्यानंतर काळी मिरी, दालचिनीचे 2 छोटे तुकडे, चक्रीफूल, तमालपत्र आणि एक मसाला वेलची. ह्या असा एवढा आपल्याला खडा मसाला घ्यायचा आहे. आणि 1 वाटी इंद्रायणी तांदूळ घ्यायचा आहे, त्याचा भात छान होतो. इथे लसण आले पेस्ट घेतली आहे, स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे. आणि आपल्याला वांग्यामध्ये भरण्यासाठीचं इथे शेंगाचं कूट घेतलं आहे मी 4 चमचे, 2 चमचे तीळ घेतले आहे, 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे, काळा मसाला 2 चमचे, 1 चमचा लाल तिखट, लाल मिरची पावडर आपली नेहमीची, आणि इथे 1 चमचा गोडा मसाला आणि पाणी लागणार आहे आणि आपल्याला फोडणीसाठी तेल एक लागणार आहे. याच्यामध्ये लसूण एक भरपूर आपल्याला वापरायचा आहे. चला तर आपण वेळ न वाया घालवता करायला सुरुवात करूया. प्रथम आपण काय करूया, हे तीळ आणि हे डेसिकेटेड कोकोनट आहे हे भाजून घेऊया. तेल टाकून घेते आणि तीळ भाजून घेऊया आपण. चला तर मी हे खमंग असे भाजून घेते. हे पहा, आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. हे पहा, हे सुद्धा छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे भाजलेलं खोबरं सुद्धा मी याच्यात काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काळा मसाला थोडासा, एक चिमटभर थोडासा ठेवला भातात टाकण्यासाठी, लाल तिखट, गोडा मसाला. हे कोरडे सुके जिन्नस आहेत ते आपण आधी मिक्सरला फिरवून घेऊया. हे पहा, मिक्सरला असं फिरवून झालेला आहे मसाला हा. आता आपण त्याच्यामध्ये ही लसण आल्याची पेस्ट एक टाकून घेऊया आणि हा थोडासा लसूण किंचित, भरपूर लसूण घातला तर भाजीला टेस्ट पण छान येते. आता आपण हे मिक्सरला परत फिरवून घेऊया. चला आता आपला हा वांग्यात भरायचा मसाला रेडी झाला आहे. आता मी स्वादानुसार मीठ टाकलं आहे याच्यामध्ये आणि आता हे आपल्याला मिक्सरला परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. आता आपण काय करूया, भातासाठीची फोडणी करून घेऊया. 2 चमचे तेल घेतलं आहे. आता आपण याची फोडणी करूया. तेल तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकूया. गॅसची फ्लेम थोडी बारीक करते मी. अर्धा चमचा जिरे, थोडीशी हळद, हिंग, त्याच्यानंतर लवंग, काळी मिरी, चक्रीफूल, एक मसाला वेलची आणि दालचिनी. त्याच्यानंतर हे तमालपत्र छान असं परतून घ्यायचं आणि बारीक चिरलेला लसूण. आता आपल्या एक वाटी तांदूळ होता ना, हा धुवून घेतला मी स्वच्छ ही वाटी, तर आपण 2 वाट्या पाणी घेऊया. आणि या पाण्यात सुद्धा आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं. या वांग्याच्या मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे हे लक्षात असू दे. हा थोडासा काळा मसाला ठेवला होता मी, तो पण टाकून घ्यायचा. व्यवस्थित सगळं ढवळून घ्यायचं आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत आपण काय करूया, ही वांग्याची देठं काढून याच्यामध्ये भरली वांगी करताना कसे आपण छेद देतो 2, तसे छेद द्यायचे 2 इकडून इकडून प्लस सारखे, आणि त्याच्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. हे पहा, माझी वांगी भरून झाली आहे तिथे आणि या पाण्याला पण उकळी आली आहे. तर आता आपण या उकळलेल्या पाण्यामध्ये हे धुतलेले इंद्रायणी तांदूळ आहेत ते घालून घेऊया. व्यवस्थित ढवळून घ्यायचे. आता याच्यामध्ये ही भरलेली वांगी आहेत ती टाकून घेऊया. आणि आपल्याला हे मंद गॅसवर हा भात शिजू द्यायचा आहे. तर भात हा शिजतोय आपला, मंद आचेवर याला शिजू द्यायचा आहे आणि याला आपल्याला झाकण टाकायचं नाहीये. इंद्रायणी तांदूळ आहे आणि हा चिकट असतो, तर पाणी थोडंसं वर अशी राहायची शक्यता असते, त्यामुळे झाकण न टाकता आपल्याला मधनं मधनं हलवत हा शिजवायचा आहे. तर आता भात तर शिजतो आहे, तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि HYP hype असं बटन असतं तिथेही क्लिक करा. आपला वांगे भात तयार झाला आहे. आता मी गॅस बंद करते.
हे पहा, आपला हा वांगी भात तयार झाला आहे. आवडली का माझी recipe तुम्हाला? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.